वैश्विक शक्तीचा बॉल तयार करायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. पाण्याचा ग्लास भरून घेतलेला आहे. वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना, माझ्याद्वारे माझ्या घरातल्या लोकांना, मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर वम काढा, Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. पूर्ण लक्ष देऊन डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद माझ्या घरातल्या लोकांना मिळत आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामधलं ध्येय पूर्ण करत आहेत. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे आशीर्वाद माझ्या घरातल्या लोकांना मिळत आहे. सगळ्यांची आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता होत आहे. प्रत्येक क्षणाला या जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून आपण चिबॉल तयार केलेला आहे. ज्यांनी ब्रह्मांडात चिबॉल तयार करून ठेवलेला आहे तो चिबॉल घ्यायचा आहे. चिबॉलवर तुमच्या कल्पनेमधून रेकीचे चिन्ह काढा. आता ह्या चिन्हांमध्ये प्रामुख्याने सगळ्यांनी संतुलनचं चिन्ह काढायचं आहे. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये संतुलन, त्याद्वारे प्रत्येकाला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. या चिबॉलला पूर्ण तुम्ही केशरी प्रकाशामध्ये बघायचे. केशरी प्रकाश स्वाधिष्ठान चक्राशी संबंधित असे स्वाधिष्ठान चक्र जे आहे जलतत्व स्वरूपात, पवित्र नद्यांच्या स्वरूपात प्रत्येकामध्ये असलेले विविध गुण त्यांना चालना मिळत आहे. <clears throat> खोल श्वास घ्या आणि श्वास सोडत वमचं उच्चारण करा. वम वम वम. सुंदर असा भगवा प्रकाशची बॉलवर पडलेला आहे. साक्षात ब्रह्मदेव, वरुण देवता यांचे आशीर्वाद आपल्या घरातल्या लोकांना मिळत आहे. या ची बॉलमध्ये बघायचंय तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तींना, आपले आई वडील, लाईफ पार्टनर, आपली मुलं, रक्ताची नाती, बहीण भावंड, सासू सासरे, दीर ननंद, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संतुलन आलेले आहे. प्रत्येकाचे जलतत्व व्यवस्थित काम करत आहे. जणू काही साक्षात त्यांना पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होत आहेत. प्रत्येकाचे जलतत्व व्यवस्थित काम करत आहे. त्यांच्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना वाव मिळत आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले जलतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाप्रमाणे शीतलता सगळ्यांना प्राप्त होत आहे. पंचतत्व सगळ्यांचे व्यवस्थित काम करत आहे.
या चिबॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे एक महिन्याकरता. पुढचे महिनाभर जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत, सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची. बघा, समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद. प्रत्येक व्यक्तीला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. ह्या कलियुगी भवसागरामधनं तरून जाण्यासाठी पृथ्वी तत्वावर म्हणजे पृथ्वी ग्रहावर असणाऱ्या सगळ्या पवित्र नद्या, ज्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे सगळे दोष काढून टाकण्याची, या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे सगळ्यांच्या शरीराची आंतरबाह्य शुद्धता होत आहे. पवित्र नद्यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. आपल्या हातातनं जी रेकी वाहते त्या रेकीकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात या चिबॉलला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा आपल्या सगळ्या लोकांना. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. डोक्यापासून म्हणजेच चिबॉलच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. चिबॉलला स्वच्छ पांढऱ्या प्रकाशामध्ये बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. प्रत्येकाचे खूप आभार.
आता ह्या चिबॉलमध्येच बघायचे आपल्या सुंदर वास्तूला, आपली सुंदर वास्तू, तिचे खूप आभार मानायचे. आपल्या वास्तूद्वारे आपली भरभरून भरभराट होत आहे. वैश्विक शक्ती भरभरून आपल्या घरभर वाहत आहे. शुभचिन्ह, त्रिशूल, ओम, स्वस्तिक यांचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या वास्तूचे खूप आभार. साक्षात श्री विष्णू श्री महालक्ष्मी आपल्या सुंदर वास्तूत विराजमान झालेले आहे. देवी अन्नपूर्णा, देवी सरस्वतींचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे. भरभरून अन्नदान आपल्या वास्तूद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या वास्तूचे, इथल्या प्रत्येक गोष्टींचे खूप आभार माना, प्रत्येक खोलीचे खूप आभार. सावकाश आपल्या वास्तूला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे. सगळ्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात आपल्या वास्तूला बघा. वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर वास्तूचे प्रत्येक क्षणाला. वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. चिबॉलवर सगळे शुभचिन्ह काढा, ओम काढा, वम काढा, सेहेकी चिन्ह प्रामुख्याने काढा आणि चिबॉलला ठेवून द्यायचे ब्रह्मांडात.
सगळ्या लोकांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सदैव मिळत राहणार आहेत. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे, ओम काढा, वम काढा, Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. हे पाणी घरातल्या लोकांना तुम्ही प्यायला द्यायचे आणि मग तुम्ही करायचे cord cutting, cut cut cut, आणि मग राकू काढायचं आहे. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे.